नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील आहेत. ताई, मला समजले की उद्या तुम्ही अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये स्वखर्चाने ज्यांना आवश्यक लोकांना घरं पाहिजे ती घरं उद्या देणार आहेत. तर मला वाटतंय 1, 1.5, 2 वर्षापूर्वी मला वाटतंय त्या बामणगावच्या नाक्यावर एक कार्यक्रम होता, त्यावेळेला तुम्हाला प्रश्न विचारला लाईव्हमध्ये की येणाऱ्या कार्यकालामध्ये ज्यांना घरं पाहिजे त्यांना तुम्ही घरं देण्यासाठी प्रयत्न करा आणि खरोखर त्या गोष्टीला तुम्ही आता उद्या सत्य रूप देत आहात. तर नक्की उद्याचा कार्यक्रम हा तुम्ही स्वखर्चाने घरं देताय, ही नक्की संकल्पना काय आहे?
चित्रलेखा पाटील आणि चित्रलेखा पाटील टीम यांनी ताईची सावली म्हणून ही योजना आपण आणलेली आहे. बरेच दिवस आम्ही याच्यावर अभ्यास केला, चर्चा केली. जसं आपण सायकलची योजना आणली आणि ती यशस्वी झाली, तशी ताईची सावली म्हणून योजना आपली आहे. घराबाबतीत कसं आहे माहिती आहे का, की बऱ्याचदा माणूस कमवत असतो, पण घर बांधणं आज एवढं महाग झालं आहे की तो त्याच्या इन्कममधनं घर बांधू शकत नाही. गव्हर्नमेंटच्या योजना असतात, पण त्या स्पेसिफिक जाती धर्माला असतात. कधी कधी त्या जाती धर्मात सुद्धा 20-25 घरकुल असतात, पण एक दोनच येतात. त्याच्यामुळे आपण काय करतोय, ताईची सावली अंतर्गत आपण सगळ्यांना कव्हर करतोय, विशेष करून आदिवासी बांधवांना कव्हर करतोय. ताईची सावली अंतर्गत मी आणि नुपाल शेटनी ठरवलंय की दर 3 ते 4 महिन्यांनी आपण आपल्या परीने जेवढं होईल, कारण की आम्ही पर्सनल अकाउंटमधनं देतो, चित्रलेखा पाटील कुठल्याही संस्थेतनं किंवा यातनं करत नाही, स्वतःच्या अकाउंटमधनं आपण त्यांना चेक देतो त्या ज्याची घरकुलाचा प्रॉब्लेम आहे त्याला, आणि त्याला मदत करतो. फक्त आम्ही एवढा क्रायटेरिया बघतो की तो गरीब आहे का. आम्ही दुसरं सुद्धा आमची ती ताईची सावलीची जशी सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे आपली योजना आहे, तशीच ताईची सावलीमध्ये आम्ही हे पण करतो की जर ते घरकुल कोणत्या योजनेत बसतंय का, हे याच्यात पण आम्ही त्यांना मदत करतो. बऱ्याचदा काय होतं, योजना असतात पण कागदपत्र कसे करायचे हे कळत नाही. उद्या जवळजवळ जो कार्यक्रम आहे त्याच्यात आपण 25 लोकांना, त्याच्यात सर्व समाजाची लोक आहेत, काही आदिवासी बांधव आहेत, काही मराठा समाजाची आहेत, काही ठाकूर समाजाची आहेत, कराडी समाजाची आहेत, अशा 25 लोकांना आपण घर बांधायला मदत देतोय. ते अमाऊंट जास्तीपासून कमीपर्यंत जातं, कारण की त्या त्या गरजेप्रमाणे. आता काहींचा जोता रेडी असतो, त्यांना भिंतींना पैसे लागतात, काहींच्या घरावर छत नसतं तर त्यांना छताला लागतात, काहींना अख्खं घर आम्ही देतोय. तर उद्या आम्ही ते करतोय. आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा हे ऑफिस हे गरीब लोकांचं मंदिर आहे. इथे गोरगरिबांचं काम होतं, आणि मला वाटतं रोटी, कपडा, मकान ह्या मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यासाठी हात घातला पाहिजे आणि सगळ्यात मोठं शिक्षण, तर ह्याच्यासाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करतो. अजून आत्ता आम्ही सुरक्षिततेचा जो विषय आहे तो गांभीर्याने आम्ही उचललेला आहे. काल SP ऑफिसला आम्ही म्हणतो की लाडकी बहीण म्हणते आधी आम्हाला सेफ ठेवा आणि मग 2-3 हजार रुपये द्या, पहिले सेफ्टी तर ठेवा आमची. लाडकी बहीण लाडकी बहीण करत होर्डिंग लावत सुटले. तर हे सगळे विषय आम्ही प्रामुख्याने समाजातले मांडत असतो, बघत असतो, मदत करत असतो, प्रॅक्टिकल काम सुद्धा करत असतो. या भूमिकेवर आम्ही काम करतोय आणि ही अनेक योजनांमधली आमची एक योजना आहे. आणि आम्ही काही इलेक्शन आलं की करत नाही, आमचं 5 वर्ष चालूच आहे. आणि परत आता 2000 सायकल वाटणार आहे पुढच्या महिन्यात.
नाही, तुम्ही सायकल वाटत, पण तुमच्यावर सायकल वाटतात आणि एक हे काम करतात, ह्या बाबतीमध्ये तुमच्यावर टीका पण होते.
ती त्यांची शोकांतिका आहे, स्वतः काय करायचं नाही. आणि मी तुम्हाला सांगते, या तालुक्याच्या विरोधकांचं राजकारण इतक्या खालच्या थराला गेलंय की त्यांना काहीही बोलू द्या, मी उत्तरच देणार नाही. मला असं वाटतं राजकारणात विरोध पाहिजे, पण एका लेवलनी बोललं पाहिजे की ती वैचारिक लढाई पाहिजे की नाही ही योजना अशी नाही तशी झाली पाहिजे होती, किंवा हे काम असं नाही ह्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे होतं, त्या कामाला प्राधान्य नव्हतं दिलं पाहिजे. जे आज पर्सनल अपशब्द बोलले जातात, विकास कामाविरोधात बोलले जातात, चिखलात लोळलं जातं, मला वाटतं हे फारच म्हणजे असं आहे ना, आज नमिता नाईक असते तर त्यांना खूप वाईट वाटलं असतं, कारण की अलिबागची अस्मिता ह्याच्यात कुठेतरी जाते असं वाटतं. त्याच्यामुळे मला ह्याच्यात काय उत्तरच द्यायचं नाही आहे. माझं काम आहे गरिबाचं काम करणं. माझ्यासाठी ती मुलगी महत्त्वाची आहे, माझ्यासाठी तिची सेफ्टी महत्त्वाची आहे. बघा तुम्ही टाइम्स ऑफ इंडिया आणि BBCचे 2 आर्टिकल तुम्हाला पाठवते, आपल्या इंटरव्ह्यूमध्ये त्याचा स्क्रीनशॉट दाखवा. त्यांनी लिहिले आहेत 2 आर्टिकल इंग्लिशमध्ये, तुम्ही वाचा की why a cycle can change a life. आणि आपल्याबद्दल पण लिहिलंय की एक मुलगी अलिबागमध्ये जिने एवढ्या सायकल वाटल्या आणि त्याचं किती महत्त्व आहे शिक्षणासाठी, हे BBC लिहिते. त्याच्यामुळे यांच्या ठिकाणांना मी भीक नाही घालत आणि त्यांना करू दे, अजून जोरात टीका करू दे, नो प्रॉब्लेम, मी माझं काम करत राहणार. त्यांना असं वाटतं असं टीका करून काम थांबेल, तसं काय होणार नाही. आणि खालच्या पातळीवरती मी प्रत्युत्तर पण देणार नाही.
ताई, तुम्हाला माहिती आहे की मागच्या 2019च्या निवडणुकीत आमदार साहेब स्वतः हवाच्या नाकावर बोललेले होते की अलिबाग रोहा रस्ता आम्ही करून देईल, नाही झालं तर जिंकलो तर स्वखर्चाने करून देईल. ताई, त्या गोष्टीला आता 5 वर्ष व्हायला आलेले आहे, त्यांचा कार्यकाळ संपायला आलेला आहे. मी आता सध्या रामराजवरून इथपर्यंत प्रवास करत आलो. मी ताईंना वैयक्तिक विनंती केलेली आहे की विरोधक म्हणून तुम्ही सत्ताधारी आमदाराला प्रश्न विचारत रस्त्यावर कधी याल, कारण का जनता तुमच्याकडून काहीतरी अपेक्षित आहे. उद्या तिथे ऍक्सिडेंट होऊ शकतात, धूल माती एवढ्या प्रमाणात पडलेली आहे, रस्त्यावर त्या मोऱ्या खोदून ठेवलेल्या आहेत, तिथं खड्डे पडले आहेत, गाडी अशी आदळते. उद्या जर त्यामध्ये जर कोणाचा ऍक्सिडेंट झाला आणि झाले ते त्या रस्त्यावर थोडं एक दोन ऍक्सिडेंट, त्याला जबाबदार कोण आहे? विरोधक म्हणून तुम्ही त्या रस्त्यासाठी बाबा का रस्ता अजूनपर्यंत होत नाही, ठीक आहे आमच्याकडून नाही झाला, तुम्ही का नाही केला, याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का नाही? मागचा कॉन्ट्रॅक्टर 17 कोटी घेऊन पळाला. आता जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं नावही मला माहिती नाही पत्रकार असून. नक्की त्या रस्त्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे येणारे कित्येक नागरिक त्या रस्त्यावर रोज प्रवास करतात टू व्हीलरनी, तर ते कधी होणार आहे? त्या उसरच्या इथे एका साईडला रस्ता केला, दुसऱ्या साईडला त्यांनी चिखल टाकून ठेवलाय, तो चिखल इथे येतो, उद्या ऍक्सिडेंट झाला, एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण असणार आहे? मी तुम्हाला एक विरोधक म्हणून विनंती करतोय की तुम्ही ह्या बाबतीत हा प्रश्न हाताळणार आहेत की नाही?
पहिले म्हणजे मला जनतेला सांगायचंय तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की एकदम स्पष्ट होतं की स्थानिक आमदार किती खोटं बोलतात. तर लोकप्रतिनिधींनी पहिले म्हणजे खोटं नाही बोललं पाहिजे आणि जनतेची दिशाभूल नाही केली पाहिजे. तर ते अर्थातच झालेले. स्वखर्चाने रस्ता झाला असता, स्वखर्चाने नको, गव्हर्नमेंटच्या निधीतनं रस्ता झाला असता तरी आम्ही खुश असतो, अर्धा रस्ता झाला असता तरी आम्ही खुश असतो. पण आज शिंदे बीजेपी सरकारमध्ये कॉन्ट्रॅक्टर आणला, भाईंनी अनेकदा तो रस्ता मंजूर करून आणला, पण यांनी कॉन्ट्रॅक्टर आणि यांना हप्ते घेऊन वगैरे एवढं टॉर्चर केलं की तो कॉन्ट्रॅक्टर पळाला. मी तुम्हाला सांगते, गावोगावचे रस्ता, पाणी, सायकल, घरकुल, गरिबांच्या समस्या, संस्था काढणं, संस्थांमध्ये लोकांना नोकऱ्या लावणं, हे सगळं शेका पक्षाने आजपर्यंत केलंय. शेका पक्षाचा आमदारकी नसल्यामुळे थोडं आमचं बॅकफुटला आम्ही गेलो आणि हे काही गोष्टी राहिल्या. पण मी जनतेला आश्वासन देते की जर उद्या शेका पक्षाची पुन्हा सत्ता आली आणि सगळं झालं तर ही कामांना वेग मिळेल. आज कामं करणं सोपं नाही आहे एवढं, पण या कामांना निश्चितपणे वेग मिळेल आणि याचा पाठपुरावा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी निश्चितपणे घेईन, एवढं आश्वासन देते. अशी खोटी आश्वासनं देणार नाही की एक दिवसात करेन, दोन दिवसात करेन. मला पण कळतं ती काय सायकल नाही की एक दिवसात दिली, म्हणजे प्रॅक्टिकली बघितलं पाहिजे ना, आणि त्याच्यात कागद काय, पत्र काय, फाईल कुठल्या स्टेजला आहे हे बघितलं पाहिजे.
बरोबर.
पण लोकांना आधी कळलं पाहिजे ह्यांनी केलं काय. हे फक्त आमच्यावर टीका करतात आणि हे बिझी आहेत चिखलात लोळायला, मातीत कोळायला, तर ह्यांनी केलं काय हा प्रश्न तुम्ही विचारा.
मी शेवटचा प्रश्न विचारतो ताई. ताई, आपल्या निवडणुका ह्या महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड आणि महाराष्ट्र अशा होणार होत्या. 4 ऑक्टोबरला त्याचा निकाल होता, परंतु आता सध्या भारत सरकारने हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोनच निवडणुका केलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने आपला सुद्धा कार्यकाल त्यांच्यासोबतच होता, परंतु असं न करता निवडणुका पुढे ढकलल्या. खऱ्या अर्थाने हेही आता नवीन योजना आणलेली आहे, तुम्ही बोलल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळतीलच, येतील. त्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांना जास्तीत जास्त अजून काही लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले नाहीत तांत्रिक अडचणीमुळे, तर त्यांना पैसे पोचायला पाहिजे, त्यासाठी त्यांनी मुदत घेतलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने काल मुख्यमंत्र्यांचा कुठेतरी कार्यक्रम होता आणि एसट्या ताई पूर्णपणे त्यांच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत.
तेच मला बोलायचं.
तीन तीन फेऱ्यानंतर एक एक एसटी येते. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक आज लांब पल्ल्याच्या एसट्या बंद केल्या.
काल खूप लोक
ताई, हे काय चाललंय नक्की महाराष्ट्र राज्यामध्ये? हे अशा पद्धतीने 1,500 रुपये देऊन, बहिणींना 1,500 रुपये देऊन त्यांना सरकारमध्ये पुन्हा यायचं आहे, कारण का त्यांना लोकसभेनंतर चित्र स्पष्ट झालेलं आहे की बाबा त्यांचं सरकार जात आहे, स्वतः शरद पवार पण बोललेले आहेत. तरी अशा पद्धतीने नक्की महाराष्ट्रात काय चाललंय?
याच्यात 2-3 मुद्दे आहेत. एक म्हणजे माझ्या बहिणीला जर 1,500 रुपये मिळत असतील ती चांगली गोष्ट आहे, पण मग ते 1,500 तिला सातत्याने मिळाले पाहिजे आणि हा इलेक्शन स्टंट नसावा अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट आहे, अनेकदा असं वाटतं की हा इलेक्शनचा स्टंट आहे, कारण की मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांसाठी ही गोष्ट चालली म्हणून आम्ही ही योजना इथे आणतोय, जेणेकरून शिंदेंना पण ही योजना चालेल. पण हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे फार हुशार लोक या महाराष्ट्रात आहे आणि त्यांना नक्की कळतं की योजना कशासाठी आहे, कोणासाठी आहे. माझं म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा योजना आणता, जसं प्रोजेक्ट सावली आम्ही घरकुलची योजना आणली, याच्यावर आम्ही आमची छोटीशी योजना, आमची एवढी मोठी योजना आणि आमची खारीचा वाटा आम्ही समाजात करत असतो, तेव्हा पण आम्ही त्याच्यावर 6 महिने अभ्यास केला. मग हे अभ्यास का करत नाही? तिथे माझ्या बहिणी कितीतरी तहसील ऑफिसला लाईन देत होत्या. आधी एक फॉर्म दिले, ते फॉर्म भरल्यावर बोलले हे फॉर्म नको, मुख्यमंत्र्याचा फोटो असलेलाच फॉर्म पाहिजे. परत एकदा बहिणींनी फॉर्म भरला. मी कितीतरी बहिणींचा फॉर्म भरला, मी पण खुश होते ना, माझ्या बहिणींना 1,500 रुपये मिळणार आहे, 3,000 रुपये मिळणार आहेत. पण मुद्दा हा आहे की तुम्ही कोणतीही योजना आणताना तुम्ही पहिले तुमचं बॅकवर्क व्यवस्थित केलं पाहिजे, तिथले खालचे ऑफिसर्स व्यवस्थित तयार केले पाहिजे आणि योजनांमध्ये पण कोणाला प्राधान्य द्यायचं, कुठे पैसे वापरायचे हे फार गरजेचं आहे. मला वाटतं आज बहिणी सेफ नाहीये, तुम्ही बोललात ST नाहीये तिला जायला, कॉलेजला जायला, शाळेला जायला, तर तिला प्राधान्य कुठे द्यायचं हे खूप महत्वाचं आहे. जसं जर मी असते तर मी पहिले सेफ्टी सिक्युरिटीला प्राधान्य दिलं असतं, तिच्या शाळा कॉलेजला प्राधान्य दिलं असतं, जे बदलापूरला झालं त्यांना लगेच फाशी कशी होईल याच्याकडे लक्ष दिलं असतं आणि फाशी होण्याची वेळ का आली पाहिजे, अशा घटनाच नाही झाल्या पाहिजे, हे भावाचं पहिले कर्तव्य आहे. तर कोणतीही योजना ही जनहिताची असली पाहिजे, ही स्टंट नसला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून या सगळ्याकडे जनतेने व्यवस्थित पाहिलं पाहिजे. आणि जायला इलेक्शन पुढे जायचा विषय तर 100% ग्राउंडवरची जनता मिंधे बीजेपीला कंटाळलेली आहे, प्रचंड कंटाळली. कारण त्यांनी पाहिलं आज एज्युकेटेड जनता सुद्धा बोलते ना, माझ्या टॅक्सचे पैसे तिथे वापरले, गुवाहाटीला चिकन खायला, एअरप्लेनला वापरले ना, मी भरते टॅक्स, माझे पैसे गेले, मी का दिलेले, शाळा बनवायला, रस्ता बनवायला, CCTV camera लावायला की जेणेकरून मुलगी सेफ राहील, ती जी ॲप होता ज्यांनी ती डायल करू शकते आणि स्वतःला वाचवू शकते, ह्याच्यासाठी एक चांगल्या क्वालिटीची ST आणायला मी माझे टॅक्सचे पैसे दिलेले. कुठे ते आज ते होर्डिंग लावायला नव्हते दिले, नका लावू तुमचे होर्डिंग, आम्हाला नाही बघायचे, आम्हाला असली काम बघायचंय आणि म्हणून आम्ही म्हणतो लाल सलाम.
तर आपल्यासोबत चित्रलेखा पाटील होत्या. थोड्याफार मतदारसंघामध्ये उद्या त्या कुठली योजना बोलला ताई?
प्रोजेक्ट सावली, ताईची सावली.
प्रोजेक्ट ताईची सावली ही योजना आणणार आहेत. सायकली वाटप करतात त्यावेळी टीका करताना टीका करतात. उद्या प्रोजेक्ट सावली आणतील, लोकांना घरी देतील सावली द्यायला, तरी सुद्धा टीका करतील, कारण का त्यांना काही कुठल्या गोष्टी करता येत नाही. 5 वर्षात ना रस्ते देता आले, ना लाईट देता आली, ना पाणी देता आली.
लाईटचा तर तुम्हाला खूपच त्रास आहे, रोज स्टेटस टाकताय.
आणि खऱ्या अर्थाने उमटे धरणातून भर पावसाळ्यात, भारतातील पहिलं धरण आहे, बुधवारी रामराज विभागामध्ये त्यांनी पाणी कपात केलेली, एक दिवस पाणी आड येत नाही. म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. पावसाळ्यात, उन्हाळ्यात तर पाणी येत नाही, तुम्ही स्वतःच्या खर्चाने तिथं करताय ते ठीक आहे, परंतु पावसाळ्यात सुद्धा उमटे धरणातून एक दिवस सध्या पाणी आड करत येत आहे. त्याच्यावर तरी तुम्ही त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याला प्रश्न विचारा किंवा काय समस्या आहे तुला. पावसाळ्यात तरी लोकांना पाणी पाच, बाकीचे लोकप्रतिनिधी त्यांना पाणीच नाही पाहिजे. त्यांचे 141 कोटी मंजूर केलेले आहेत, कुठे आहेत देव जाणो.
हा, माझं तेच म्हणणे, पैसे ग्राउंडवर कुठे आहेत? बॅनरवर आहेत आणि ते व्हॉट्सअप प्लेटवर आहेत.
तर अशा पद्धतीने ताईंच्या कार्यक्रमाला शुभेच्छा. ज्यांना उद्या घरकुलं मिळतील त्यांना सुद्धा शुभेच्छा. असेच ताई जनसामान्यांसाठी कामं करत राहा. ताईंनी आपला बहुमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याच्याबद्दल आपला आभार आहे. इथेच थांबतो. जर काम आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.